जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वाकेश्वर, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे माननीय श्री अरुण महादेव फडतरे वाकेश्वर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे वाकेश्वर मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या नक्की कोणत्या सेमीला पाहिला व सेमी पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे वाकेश्वर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या व बादल सेमी क्रमांक एक मध्ये तास क्रमांक दोन मधून पाहिले. मित्रांनो, या सेमी क्रमांक एक मध्ये विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याच्या व बादलच्या गाडीने तास पलटी केला आहे. त्यामुळे मित्रांनो, या सेमी क्रमांक एक मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याची व बादलची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत होतच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा नागे आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.